नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवीन जनावर विकत घेताना अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. यामध्ये आपल्या भागातील वातावरणात कोणत्या जातीचं जनावर राहू शकेल याचा आधी विचार करावा. जनावर खरेदी करताना पूर्व नोंदीवरून, बाह्य गुणावरून आणि प्रत्यक्ष पाहून गुणवैशिष्ट्यांवरून दुधाळ जनावरांची निवड करावी. जनावरांचं वय तसंच सरासरी उत्पादन क्षमता यावरून जनावरांची निवड करणं सोयीचं होतं. यासाठी मात्र जनावरांच्या नोंदी असणं आवश्यक आहे. जनावरांच्या बाह्य अंगावरून जनावरांची उत्पादन क्षमता लक्षात येते. जनावरांची नोंद नसल्यास दुधाळ जनावरांच्या लक्षणावरून त्यांची निवड करता येते. त्यासाठी जनावरांमध्ये कोणती ठळक लक्षणे पाहावीत याची माहिती आपण पाहूयात. जनावरांची छाती जर जास्त रुंद असेल तर रक्ताभिसरणही जास्त होतं, म्हणजे असं जनावर शेती कामासाठी सक्षम आहे असं समजावं. अशा गायींचं दूध उत्पादनही चांगलं असतं. जनावराच्या मागील दोन पायातील अंतर जास्त असल्यास जनावराच्या कासेच्या वाढीसाठी भरपूर जागा मिळते. गर्भाशयाचा आकार वाढल्याने गर्भाची वाढ भरपूर होते आणि वासराच्या जन्माच्या वेळी वजन जास्त असतं, त्यामुळे वासराच्या मरतुकीचं प्रमाणही कमी होतं. भाकड जनावर खरेदी करत असाल तर त्याच्या कासेवर कातडीच्या घड्या असाव्या, म्हणजे जनावर दुधावर असल्यास त्याची कास किती मोठी होऊ शकते याचा अंदाज येईल. दुधाळ जनावरांना खालच्या पोटाच्या बाजूने बघितल्यास एक मोठी शीर दिसते, तिलाच दुधाची शीर म्हणतात. ही जितकी जाड आणि वळणावळणाची असेल तितकं जनावर जास्त दूध देणारं समजावं. दुधाळ जनावरांना मागील दोन्ही पायाच्या बाजूने बघताना कासेचा त्रिकोणी भाग जितका ठळकपणे दोन्ही पायातून दिसेल तितकं दुधाळ जनावर समजावं. वरील सर्व व्यावसायिक बाबी लक्षात घेता जातीवंत जनावरे आपल्या गोठ्यात निर्माण करणं हाच एक सर्वोत्तम पर्याय ठरणार आहे. याकरिता आपल्याकडे उपलब्ध असलेल्या वंश हरवलेल्या गाई म्हशींचं ग्रेडिंग तंत्रज्ञानानुसार वर्गीकरण करावं. जास्त दूध देणाऱ्या देशी गाई आणि म्हशींच्या जातीपासून कृत्रिम रेतनाद्वारे दुधाळ गाई निर्माण करता येतात. याकरता आपल्या नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याला भेट देऊन गायीच्या गीर, साहीवाल, देवणी आणि म्हशीच्या मुरा, मेहसाना, सुरती जातींचे रेतन उपलब्ध करून घेत आपल्या जनावरांपासून भविष्यातील चांगल्या कालवडी निर्माण करता येतील.